तो मग उकल अरे गप ना बाबा तू का तू आपण हाणून घेऊ का झोप ना गप तू तुला परत टाकी देईन मधी त्याचं हिचरू नका बरं मी तुम्हाला हात जोडतो त्याचं हिचरू नका आपलं टाळकच खवळ होतं त्याला त्याचं काढलं आता ते ते हेलिकॉप्टरचं काढून ते मला माहितच नव्हतं करत माहीत नव्हता ते शेतकऱ्यांचं सहल होती त्यांचं गेल्या वर्षी ठरलेलं आहे त्यांचं की शेतकऱ्यांना हेलिकॉप्टरमधून फिरवायचं प्रदर्शनाच्या माध्यमातून ठरलेला विषय येतो आणि ते फिरत बीडला आले आणि त्याने वरून टाकले ते त्याच काय समज पण त्या आता ते काय नाही असे खोटे आरोप केले का आम्ही गिनितच नाहीत काही वाटत नाही आम्हाला त्याचं कारण त्यांना काही काम नाहीये आणि मराठ्याचा नात करू नका मला कोणी तू मराठी काही करू शकते भाऊ तू ग बस घुसले नात तो असल वागवतो कुचळ बुद्धीचा विचार करत नाही तो बुद्धी बारी बारीतल्या लेकरासारखी एवढी उडशी तू तो विचार चांगले नाहीत भावचाळ्या विचार आहेत त्यामुळं मग काय तू नात करूच नको मराठ्यात गेले आज मराठी तो एवढं आपटून न घेतलं काय उपयोग झाला तो हेच जर आपटेलं असतं गोरगरीब धनगर बांधवांच्या खऱ्या मागणीसाठी आज कुठली कुठं गेला असता गोरगरीब धनगर बांधवांनी तो पाठ थोपटिली असते की आमच्यासाठी लढायला लागला गोरगरीब धनगर बांधवांना वाटतं हे राजकारणी माणूस ये राजकार याच्या स्वार्थसाठी लढतं हे गोरगरीब ओबीसी बांधवांच्या जातीला छोट्या छोट्या खाऊन द्या ना तू

कोणाचाच मुलायजा करत नाहीत हा मी प्रामाणिकपणानं सांगतो त्यांचं कामच प्रामाणिकपणानं करते जे खरं आहे ते दाखवी देत तू त्यांच्या लाग तो मग उकडून गप्प बाबा तू का तू आपण हाणून घेऊ का झोप ना गप तू तुला परत टाकी देईन मधी कोणाचा माग लागाव का करावं ते बिचार हे प्रामाणिक काम आ लयच ये झालं मी म्हणल्यानं खोटं होणार नाही लोकांनी भजे खाऊन टाकलेले कागद जिलाबी खाऊन टाकले कागदच खाणार आहे ते थोड्या दिसत गप राय मग ऐक बिटन एक मी बारीक पोर गे मग न्या गेक चालला तू गप झोप बिटनू नको अरे तुला काय सांग अरे याला सांग अरे कोणीतरी